खालापूरचा विकास आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या विकासासाठी प्रभारी अध्यक्ष सनी यादव यांची प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांशी चर्चा. रवींद्र चव्हाण यांनी घेतली पालीफाटा येथील कार्यालयात भेट. खालापूर आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं एक अटूट नातं निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. चव्हाण हे खालापूरच्या विकासासाठी नेहमीच अग्रेसर असतात. त्याचप्रमाणे भाजपाचे खालापूर तालुका प्रभारी अध्यक्ष सनी यादव हेही चव्हाण यांच्या पावलावर पाऊल ठेवत आपल्या खालापूर तालुक्याचा जास्तीत जास्त कसा विकास करता येईल याकडे लक्ष देत असल्याचे पाहायला मिळत आहे. नुकताच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रभारी अध्यक्ष सनी यादव यांच्या पालीफाटा येथील कार्यालयाला भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार प्रशांत ठाकूरही होते. या दरम्यान खालापुरातील कार्यकर्ते यांना पक्षाकडून ताकद देत त्यांचा अधिकाधिक विकास कसा होईल, तसेच तालुक्यातील औद्योगिक वसाहत वाढवीत असलेल्या कारखान्यांना अधिक प्रमाणात सुविधा देत औद्योगिकरण वाढवून स्थानिकांचा विक विकास कसा करता येईल या संदर्भात चर्चा करण्यात आली. सनी यादव यांची जनतेसाठी असलेली तळमळ पाहता प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी तालुका अध्यक्ष सनी यादव यांचे कौतुक केले, तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी मार्गदर्शन करीत सनी यादव यांना आपल्याकडून शक्य तेवढे सहकार्य होईल असा विश्वास दिला.